या अकलूजच्या पुण्यनगरीमध्ये जी विचारविनिमय बैठक आयोजित करण्यात आली, या बैठकीचे अध्यक्ष आणि या राज्याचे आपल्या सगळ्यांचे नेते व राज्याच्या राजकारणाचा भविष्याचा वेध घेणारं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, या जिल्ह्याचा स्वाभिमान सन्माननीय डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटीलजी, याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सोलापूर जिल्ह्याचे, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि तातडीनं बैठक जरी बोलवण्यात आली परंतु सन्माननीय दादांवरती प्रेम करणारे, कैलासवासी पप्पांवरती प्रेम करणारे या ठिकाणी सर्व निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. बंधूंनो, आपण पाहिलं असेल की आपले नेते आदरणीय दादांनी या सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीची जी धुरा त्यांनी सांभाळली, अत्यंत बिकट अशी परिस्थिती सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीची होती. सबंध सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला गळती लागली. आम्ही म्हणजेच काँग्रेस म्हणून मिरवणारे अनेक नेते या सोलापूर जिल्हा काँग्रेसमधून विरोधी पक्षामध्ये, विशेषतः भारतीय जनता पार्टीमध्ये जात होते. आणि फक्त सोलापूर जिल्हाच नव्हे तर उभ्या राज्यामध्ये आपण पाहत होतो की आता अनेक लोक म्हणत होते की काँग्रेस आता औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय दादांवरती सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीची अध्यक्षपदाची माळ पडली त्यांच्या गळ्यात आणि अध्यक्षपद एक काटेरी मुकुट मित्र म्हणे अशी परिस्थिती त्या काळामध्ये होती. आणि ज्यावेळी दादा जिल्हाध्यक्ष झाले आणि खरी सुरुवात त्या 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 दिवसापासून सुरू झाली सोलापूर जिल्ह्यामध्ये मी म्हणेन, कारण मी स्वतः तिसरी पिढी आहे माझी काँग्रेस पक्षामध्ये. माझे आजोबा, माझे वडील, मी या ठिकाणी आमचे नेते सन्माननीय रमजानभाई नदाफ सुद्धा या ठिकाणी आहेत. मी या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद करतो, व्यक्त होतोय, कारण सोलापूर जिल्हा म्हटलं की काँग्रेसचा बालेकिल्ला. एक काळ असा होता, आपण पाहिलं असेल की सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील साहेबांच्या काळातली काँग्रेस, आधुनिक महाराष्ट्र जनक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना अभिप्रेत असलेली काँग्रेस, वसंतराव नाईक साहेब असतील, वसंतदादा पाटील साहेब असतील, लोकनेते स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांची काँग्रेस आणि या राज्याचे माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या काळातली काँग्रेस आणि अत्यंत निष्ठेनं काम करणारे सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या चळवळीतील कार्यकर्ते.
जे मनानं खचले होते, मग युवा वर्ग असेल, ज्येष्ठ असेल, काँग्रेसपासून दुरावलेले होते, काँग्रेस पक्ष सोडून जात होते, अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी शिवसेना पक्षामध्ये असणारे आमचे सन्माननीय दादा, आपले नेते शिवसेना सोडून काँग्रेस पक्षामध्ये आले. ही वस्तुस्थिती आहे. जर दादांना खरंच त्यांचा काही स्वार्थ असतं तर ते शिवसेना सोडले नसते. आपण पाहिलं असेल, एक ज्वलंत विचाराची चळवळ, एक ज्वलंत विचाराचं काम, कर्तृत्व सन्माननीय कैलासवासी पप्पा साहेबांनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये घडवलं. राज्यानं पाहिलं. एक सर्वसामान्य फाटका जरी कार्यकर्ता, एक गरीबातला गरीब कार्यकर्ता जर गेला, त्याला मायेनं आपुलकीनं जवळ घेऊन त्याचं काम जर होत नसेल तरी ते कायद्यामध्ये बसून त्याचं काम करणार. कालच आम्ही 4 तास दादासाहेब मंद्रुपमध्ये होतो. सन्माननीय कैलासवासी पप्पा साहेबांचे कार्यकर्ते हुसेन शाह मकानदार साहेब अत्यंत व्यथित होऊन बोलत होते माझ्याशी. 4 तास एका ठिकाणी त्यांच्या शेतात आम्ही बसलो होतो. ते म्हणत होते, एक काळ असा होता सोलापूर जिल्ह्यामध्ये सन्माननीय कैलासवासी पप्पा साहेब यांच्याकडे एखादा कार्यकर्ता गेला एखादं काम घेऊन, अधिकारी जर त्याला आज नाही उद्या नाही परवा नाही हेलपाटे मारायला लावायचे, तर पप्पासाहेबांकडे गेल्यानंतर पप्पासाहेब आपुलकीनं जवळ घेऊन त्याला विचारायचे आणि सांगायचे, जा अमुक या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला जाऊन भेट. आणि त्या अधिकाऱ्याला जाऊन भेटण्या अगोदर अधिकारी वाट पाहत होता की अमुक या माणसाचं काम आहे, तो कधी येईल, आणि गेल्याबरोबर त्याचं काम व्हायचं. म्हणले फक्त काय, त्या काळात म्हणजे एका गोष्टीची आठवण करून दिली की त्या काळामध्ये पप्पासाहेब म्हणायचे म्हणले की तुम्ही तुमचं एक पोस्ट कार्ड असेल, पोस्ट कार्डवरती जरी मला तुम्ही पत्र लिहिलं, तुमचं काय बाबा काम असेल, त्या पोस्ट 25 पैशाचं पोस्ट कार्ड टाका, त्या पोस्ट कार्डावरती जरी तुम्ही आणून दिलं तरी तुमचं काम व्हायचं. तर परिस्थिती अशी की तो माणूस त्या अधिकाऱ्याला जाऊन भेटल्यानंतर तात्काळ त्याचं काम व्हायचं. म्हणजे अधिकारी वाट पाहत होते. एक काळ असा होता. आज परिस्थिती काय, मी का या गोष्टीची या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद करतोय, व्यक्त होतोय, त्याच्या पाठीमागे कारण आहे. सन्माननीय दादासाहेब ज्यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष झाले त्या काळातली काँग्रेस भले भले काँग्रेस सोडून गेले. अशा परिस्थितीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही दादासाहेबांना विनंती केली, दादासाहेब सोलापूर जिल्ह्याला तुमच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे आणि आमच्यासारखे सामान्य जे कार्यकर्ते ज्यांची ससे उलपोट होते त्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम तुमच्या नेतृत्वामध्ये होईल हे आशेने आम्हाला विश्वास आहे की आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण व्यापक स्वरूपामध्ये चळवळ उभी करावी आणि प्रत्येक गावागावामध्ये सन्माननीय कैलासवासी पप्पासाहेबांना मानणारा कार्यकर्ता, तुमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे, आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊ. सुरुवात आम्ही केली दक्षिण सोलापूरमधून. आपल्याला आठवत असेल की आझादी का अमृत महोत्सव जो कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं त्या काळामध्ये आपल्याला दिला. तो कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रमामध्ये मी स्वतः सन्माननीय दादासाहेबांना निरीक्षक म्हणून पाठवले बार्शीमध्ये. या ठिकाणी बार्शीचे तालुकाध्यक्ष सतीश पाचकुडवलजी आहेत. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही फिरलो, प्रत्येक गावागावामध्ये सतीशजी म्हणायचे की साहेब या ठिकाणी या गावामध्ये काँग्रेसचं अस्तित्व नव्हतं, या ठिकाणचे कार्यकर्ते कोणी येत नव्हते, परंतु आज स्वतःहून घरातून बाहेर पडतायत. हे कशाचं द्योतक आहे? आदरणीय दादानी ज्यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीची धुरा सांभाळली, प्रत्येक गावातील जो कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता तो काँग्रेस पक्षाकडे यायला लागला, युवक यायला लागले आणि जे ज्येष्ठ नेते जे काँग्रेसपासून दुरावलेले होते ते ज्येष्ठ नेत्यांनी संपर्क सुरू केला आणि पुन्हा काँग्रेस त्याच जोमानं त्याच ताकदीनं पुन्हा काँग्रेसमध्ये नवीन चैतन्य निर्माण झालं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस कमिटी, मला जाणीवपूर्वक या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की अनेक तालुक्यामध्ये अध्यक्ष सुद्धा नव्हते, अनेक तालुक्याला अध्यक्ष सुद्धा नव्हते. संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये अध्यक्ष आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली नेमले गेले आणि त्याचबरोबर या जिल्ह्याची जी कार्यकारिणी आहे, सर्वसमावेशक कार्यकारिणी म्हणेल, प्रत्येक त्या ठिकाणी समाजाला न्याय देण्याचं काम सन्माननीय दादांनी केलं आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पदवी दिली आणि मजबूत अशी काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी संघटना बांधली. ही वस्तुस्थिती आहे. पण हे होत असताना काही लोकांच्या पोटात गोळा आला, काही लोकांना असं वाटायला लागलं की आम्ही म्हणजेच काँग्रेस या जिल्ह्यामध्ये, परंतु सन्माननीय दादांचं नेतृत्व कर्तृत्व मोठं होत असताना काही लोकांना वाईट वाटायला लागलं आणि त्यांना वाटायला लागलं की आदरणीय दादा जर मोठे झाले तर आमचं अस्तित्व संपेल, आपलं महत्व कमी होईल. परंतु मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की सन्माननीय डॉक्टर धवलसिंह दादा मोहिते पाटील हे संघर्षातून आलेलं नेतृत्व आहे. हे कोणाला कुठल्या ज्योतिषाला विचारण्याची गरज नाही, परंतु त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्यांना थांबवण्याचा प्रयत्न होत होता, त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न होत होता. आणि ज्यावेळी लोकसभेची निवडणूक आली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सन्माननीय दादासाहेबांना विनंती केली की दादासाहेब, या सोलापूर जिल्ह्यामध्ये 2 वेळा आपला पराभव झालेला, 10 वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये खासदार काम करतोय आणि कोणत्याही कार्यकर्त्याचं काम होत नाही. आम्ही तुम्हाला विनंती करतो दादासाहेब, यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सोलापूर जिल्ह्याचा खासदार हा काँग्रेसचाच करायचा. तर आमची विनंती आहे की आपण या सोलापूर जिल्ह्यामध्ये जर काँग्रेसचा उमेदवार निवडायचा असेल तर आपल्याला एक सक्षम उमेदवार निवडला पाहिजे. आणि त्या काळामध्ये आम्ही विनंती केली दादासाहेबांना की सोलापूरचे 3 टर्म असणाऱ्या खासदार आमच्या प्रणितीताई शिंदे यांना आपण जर ताकद दिलात, आपण जर त्यांची शिफारस केलात तर ही सीट आपण रात्रंदिवस मेहनत करून आपण निवडून आणूया आणि ताई निवडून येऊ शकतात. आदरणीय दादासाहेबांनी त्या काळात आम्हाला सांगितलं की यस, आपण त्या संदर्भामध्ये चाचपणी करून त्या संदर्भात विचार विनिमय केला आणि दादासाहेबांनी लगेच सांगितलं की आपण करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये एक त्याला एक मिसाल ज्याला मी उर्दूमध्ये म्हणेन, एक महत्वाचं म्हणजे त्या ठिकाणी एक ज्वलंत उदाहरण ज्याला म्हटलं जातं, ते एक उदाहरण म्हणून या राज्यामध्ये झालं की सगळ्यात अगोदर सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीने ठराव केला की आदरणीय आमच्या त्या काळातल्या सोलापूरमध्येच्या 3 टर्मच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी आपण द्यावी आणि त्या पद्धतीने आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा खासदार निवडून आणू या संदर्भातला ठराव सन्मान्य दादांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी केलं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ पटोले साहेब यांच्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिला. आज परिस्थिती अशी होती त्या काळामध्ये की सोलापूर जिल्ह्यातून.